त्याला संधी दिली, परंतु मार्केट यार्ड सांभाळायची सुद्धा संधी दिली, तर त्या संधीचं त्यांनी काय केलंय हे सुद्धा साऱ्या जनतेने पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं वेळ आहे ना वेळ, तुमच्या आमच्या सारख्यातला एक जमिनीवरचा नेता जर आपल्याला हवा असेल, कुठे जर आपला वैयक्तिक समाजाचा फायदा झाला पाहिजे असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांनी भाऊंच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
पाच दहा मिनिटं हे चालू प्रचार प्रचार सभा चालू आहे पाच.
कधी ते निवडणूक आली की चार चार पाच पाच दिवस कार्यकर्त्यांना घेऊन फिरायचं, पंधरा दिवसाच्या अगोदर दौरं चालू करायचे, महिन्याच्या अगोदर दौरं चालू करतात, पण त्यांना निवडणूक झाली की गावात यायला टाईम नसतोय, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं मतदान करताना पण विचार करूनच मतदान करायचे, जेणेकरून आपला माणूस आपला आतापर्यंत त्यांनी सगळ्यांनी वापर करून घेतलेला आहे.
आणि माझं काय माहिती आहे बघा, मला तुम्ही जर माझी पूर्ण हिस्ट्री चेक केली, बघा ना बघा, माझी पूर्ण हिस्ट्री चेक केली ना, तर आम्ही पूर्णपणे, मी किसन स्वर्गीय आपले किसनरावजी बानके यांचं नातू आहे, म्हणजे राजकारण आम्हाला पूर्ण करतं. पण बानखेले बाबांचं राजकारण कसं होतं, समाजकारणाचं राजकारण, राजकारण समाजकारण कधी नव्हतं. म्हणजे त्यांनी कधी कुठले पैसे खाऊन आपलं घर मोठं नाही केलं. त्यामुळे त्यांनी तीन वेळा आमदार आणि एक वेळा खासदार असून स्वतःची जमीन दान केली आहे. जी पंचायत तुमच्या मंचरला जे कृषी उत्पन्न समिती आहे ना, बाजार समिती, ती आमच्या बाबांच्या जमिनीत आहे, दान केलेल्या जमिनीत. पण त्यांनी कधी एक गुंठा जमीन कधी कोणी विकत नाही घेऊ शकले, कारण त्यांनी काय केलं, समाजकारण राजकारण केलं. आणि बाकीच्यांनी काय केलंय, सत्तेचं राजकारण, अर्थकारण, द्या टेंडर घ्या पैसे, काढा कामं, उद्घाटन, काम जागेवरच पैसे गेले, कुठे गेले कुणाला माहीत नाही. आमच्याकडे असं आहे की आम्ही ऑलरेडी आम्ही कष्ट करून पैसे कमवलेले आहेत. आणि मी लिहून दिले माझ्या जाहीरनाम्यात की जोपर्यंत मी इथला आमदार असेल, माझ्या माझ्या बायकोच्या मुलांच्या नावावर एक गुंठा जरी जमीन वाढली तर तुमची चप्पल, तुमची चप्पल आणि आमचं तोंड. काय सांगितलं मी? तुमची चप्पल आणि आमचं तोंड. कारण आम्हाला इथं पैसे कमवले नाही आलो आम्ही. आम्ही आलोय काय, जेव्हा आम्ही फिरतो ना वरती आदिवासी पट्ट्यात आउटवेला, आता तुमच्या इकडे फिरलो, एकाही ठिकाणी गाड्या पास झाल्या नाहीत. फक्त मेन रोडला आलं का गाडी चालती, बाकी आज कुठेही जा, एक गाडी गेली का दुसरी गाडी खाली उतरायची आणि मग गाडी पास करायची. आणि मग हा कुठला विकास आहे हा काय मला आजपर्यंत सांग समजत नाही. कुठेही जा, एकाही कुठल्या घरात पाणी म्हणलं नाही की आम्हाला अडचण नाही भाऊ, पाणीच नाही, शेताला लाईटच नाही, फलानच नाही, बिस्तानच नाही. बरं, पैसा कमी आहे का आपल्याकडं? सरकार तर तुम्हाला पंधराशे रुपये महिन्याला फुकट जुळते, बरोबर का? याचा अर्थ पैसे कमी आहेत का? नाही आहेत. फक्त काय सुविधा द्यायची टेक्निक नाही आहे.
म्हणजे जेव्हा आता समजा इथं कोण वयस्कर काका आहेत का, तेव्हा समजा सगळ्यात चष्टे दिसतात. तुमचं वय किती काका? त्रेपन्न. म्हणजे काकांच्या अठराव्या वर्षी खासदार झालते, आमदार झालते साहेब, बरोबर ना? तेव्हा तुमच्याकडे मोबाईल होते का? नव्हते. तुमच्या आता तुमच्याकडे फार तुमच्या मुलाकडे मोबाईल आहे, म्हणजे पिढी काय झाली, बदलली. पण आमचा कारभारी बदललाय का?
बरोबर नाही बरोबर.
मग मला एक सांगा की त्यांच्या लहानपणीच्या गरजा आताच्या गरजा खूप फरक आहे ना काका? किती फरक आहे? बराच फरक आहे. पण त्या गरजा कुणाला समजणार आहेत? आत्ताच्या तरुण माणसांना. तुमच्या काय गरजा आहेत, तुमच्या काय म्हणजे तुमच्या खरं गरजा काय आहेत? समाज मंदिर बांधणे म्हणजे गरज आहे कुणाची का? मला सांगा, तुम्ही तुमच्या घरात काय फरक पडतो का?
नाही.
याचा अर्थ मी असं म्हणत नाही का समाज मंदिर बांधू बांधू नका. समाज मंदिर बांधायच्या अगोदर समाज मंदिराला जोडणारा रस्ता बांधा.
बरोबर.
लक्षात आलं का? लोकांचे दळणवळण साधने बांधा, ऑटोमॅटिक तुमचा विकास होणार आहे. जसं तुम्ही आता बघा बरेच गावामध्ये दोन दोन कोटी रुपये जमा करून मंदिरं बांधतात की तुमच्या दहा लाखात समाज मंदिर कोणाचं
म्हणजे आपला यातच मोठा खूप विजय आहे. आणि आतापर्यंत मला एक पडलेला प्रश्न आहे, गेल्या सत्तर वर्षापासून स्वातंत्र्य काळापासून आपला विकास झाला म्हणतात, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर इकडे गेलो, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर तिकडे गेलो, नुसती खुर्चीसाठी आणि सत्तेसाठी इकडून तिकडे उड्या मारायचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे महाविकास आघाडी सरकार असू दे किंवा महायुती सरकार असू द्या, कुणीही असू द्या, विरोधक असू द्या किंवा सत्ताधारी असू द्या, ह्यांनी फक्त सत्तेचंच राजकारण केलं, खुर्चीचं राजकारण केलं.
माहिती असू द्या, सत्तेचं राजकारण
आता एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून मी सांगतो तुम्हाला, आपल्या जी भारतीय लोकशाही अर्थव्यवस्था ही शेती कृषी प्रधान देश आहे आपला भारत देश, आणि कृषी प्रधान देशाची एक मूलभूत गरजा, जर आपण जसं म्हणतो मनुष्याच्या मूलभूत गरजा अन्न वस्त्र निवारा, तशा जर आपला जर देश कृषी प्रधान देश असेल तर कृषी प्रधान देशाच्या मूलभूत गरजा पाणी आणि वीज ह्या मेन, आणि वीज आणि रस्ता ह्या आपल्या देशात यायलाच पाहिजे, तर आपला देश कुठेतरी उंचीवरती जाईल.
शंभर टक्के. हो, पाणी, वीज आणि रस्ता शंभर टक्के.
आणि जर आपल्या आमच्या भागात साहेब एक साधारणतः एक मोटर चालू करण्यासाठी जर आपण ॲटोपाशी गेलो आणि ॲटोमध्ये ग्रीन सिग्नल दाखवतो, म्हणजे लाईटी तिन्ही पण ओके येतं, पण स्टार्टर उचलू शकत नाही, कॅपॅसिटी नाही, त्याला जे व्होल्टेज पाहिजे त्या ताकदीचं व्होल्टेज मिळत नाही, आणि न मिळाल्यामुळं आपली शेती पडीक आहे.
व्होल्टेज पुरत नाही.
आणि मग आतापर्यंत विकास झाला तर काय विकास झाला?
आता तुम्ही हा विचार, हा प्रश्न विचारा ना, त्यांच्या डेऱ्या आहेत ना, त्याला कधी लाईट कमी पडते का?
शेतीला नाही नाही शेतीच्या मूलभूत गरजा आपण देऊ शकलो नाही, तर सत्तर वर्षात आपण काय विकास केला?
पडते का?
हा माझा एक सर्व समाज बांधवांना प्रश्न आहे.
कारखान्यात लाईट कमी पडते का? का नाही पडत? तुमच्याकडे जर नाही आहे तर कारखाना बंद पडायला पाहिजे लाईट नाही म्हणून, दूध डेऱ्या बंद पडायला पाहिजे लाईट नाही म्हणून.
हम्म. शेतीला लोड शेडिंग आहे, त्यांना लोड शेडिंग आहे.
हा, याचा अर्थ काय माहिती आहे का, की तुमच्या फक्त याला फक्त काय पाणी पुसतात ते पानं.
आणि दुसरी एक
पण आता ते पण तरी पण लोक बोलतात. मागच्या इलेक्शन पण बघितलं मी, लोक बोलतात, पण ते लोक परत मा
साहेब, माझा दुसरा एक मुद्दा असा आहे का हे प्रस्थापित पक्ष किंवा प्रस्थापित पुढारी हे फक्त राजकारण, केवळ राजकारणच करतात, समाजकारण त्याच्यात एक टक्का सुद्धा नाही.
एक टक्का पण नाही.
मी स्वतः अनुभवतोय, एक टक्का सुद्धा नाही. आता आपण पाहतोय इलेक्शनच्या तोंडावरती प्रत्येक पंचवार्षिकला आरक्षणाचे आंदोलनाचे प्रत्येक समाजाचे आंदोलन मोर्चे चालू राहतात.
हो,
बाबा कुठेतरी प्रामाणिक गोरगरीब मराठा समाज बांधव आरक्षण मागतोय, त्याच्या विरुद्ध लगेच ओबीसींनी काय कुठेतरी षडयंत्र करून प्रस्थापितांनी ते चालवलेले षडयंत्र आहे.
तेच सांगतात.
ओबीसींनाच ओबीसीच्याच नेतृत्वांना पुढे करतात, मराठा समाजाच्या विरोधात उभं करतात. किंवा धनगर समाज आहे, धनगर समाजाचं मागणी आहे कारण त्याच्या पुढं माझे आदिवासी समाजाला त्याच्या पुढं उभं करतात. समोरासमोर फक्त समाजाच्या जातीवाद कसा पेटला जाईल आणि त्याच्यावर आमची पोळी कशी भाजली जाईल, हाच एक आपला लोकशाही म्हणजे घटना घटनादत्त अधिकार ज्याचा त्याचा असतोय. कुणाची मागणी बरोबर, कुणाची मागणी चुकीची, यामध्ये ह्या खोलामध्ये मला जायचं नाही. पण केवळ फक्त प्रस्थापितांनी त्या समाजाच्या मतावरती फक्त राजकारण केलं म्हणून मला हे सांगायचंय, आता सुद्धा लाईव्ह बातमी चालू आहे आज म्हणजे विधान भवनावरती मंत्रालयामध्ये धनगर गेल्या आठवड्यापूर्वी नरहरी झिरवळ आदिवासी समाजाच्या नेत्यांनी त्या जाळीवरती उड्या मारल्या होत्या आणि आंदोलन केलं होतं का धनगर समाजाला एस टीतून आरक्षण देऊ नका काय तर.
हो.
आणि धनगर समाजाची सुद्धा मागणी का आमचा घटनादत्त अधिकारी, धनगर समाज हा आदिवासी समाजामध्ये छत्तीस नंबरला येतोय धनगर. आणि प्रस्थापितांनी आतापर्यंत काय षडयंत्र केलं होतं का बोगस धनगर दाखवले होते आणि ते ऑलरेडी बोगस धनगर हे त्याच जात पडताळणी समितीने त्याच्या अहवालामध्ये आलं. म्हणून जो आता आमची धनगर समाजाची सुद्धा जी मागणी आहे ती कायद्याच्या चौकटीत बसून आरक्षण कसं देता येतं हे कागदोपत्री डॉक्युमेंटरी प्रूफ करून दाखवले मुख्यमंत्री साहेबांना, तरी मुख्यमंत्री साहेब आश्वासन देतात आम्ही पंधरा दिवसात आरक्षणाचा जी आर काढू असं म्हणणं असताना सुद्धा ते द्यायला तयार नाहीत. ठीक आहे, कुठलाही मुद्दा असू द्या, जर चुकीचा असेल तर ते कोर्टात त्याला चॅलेंज होईल. किंवा.